जय मूल निवासी साथियों, भारत मुक्ती मोर्चा आणि बहुजन क्रांती मोर्चा याद्वारे भव्य राज्यस्तरीय अभिवादन सभा भीमा कोरेगाव लढाईचे 207 वर्ष झाले. या विजयी दिवसाला अभिवादन करण्यासाठी आपण सर्व इथं एकत्र आलेले आहात. तेव्हा सर्वप्रथम मी या विजया दिवसानिमित्त अभिवादन करतो आणि या विजया दिवसापासूनच आपलं हॅपी न्यू इयर आहे. या संदर्भामध्ये चर्चेसाठी विषय ठेवलेले आहेत. यात सावधान पेशवाई आ रही है, EVM के माध्यम से पेशवाई का पुनर्स्थापना, एक विश्लेषणात्मक चर्चा. क्या मूल निवासी बहुजनों को वर्तमान पेशवाई समाप्त करने के लिए भीमा कोरेगांव जैसा इतिहास को दोहराना पड़ेगा? भीमा कोरेगांव 2018 के दंगे के असली सूत्रधार को बचाने के लिए फडणवीस सरकार की EVM के माध्यम से पुनर्स्थापना की गई है. डॉक्टर बाबा साहब अंबेडकर का विरोध करना केवल बीजेपी का कार्यक्रम नहीं है, बोले तो कांग्रेस का भी डॉक्टर बाबा साहब अंबेडकर के विरुद्ध चरित्र षड्यंत्र, कांग्रेस का भी चरित्र षड्यंत्र पूर्वक रहा है. साथियों, या संदर्भामध्ये इतिहासातील या विजया दिनापासून आणि इतिहासापासून वर्तमानची परिस्थितीशी आम्ही अवलोकन केलं पाहिजे.
बऱ्याच वेळेस पेशवाईला आपण ब्राह्मणशाही म्हणतो, परंतु ही ब्राह्मणशाही हे कोकणस्थ ब्राह्मणशाही आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की ब्राह्मणांच्या सुद्धा देशभर 200 जाती आहेत आणि या जातीमध्ये सर्वात बदमाश पुण्याचे ब्राह्मण आहेत आणि पुण्याचे ब्राह्मण म्हणजे कोकणस्थ ब्राह्मण. या संदर्भामध्ये आम्ही जर विचार केला तर वर्तमानमध्ये ही एका राज्यापुरती नाही आहे, महाराष्ट्रापुरती नाही आहे, तर ही कोकणस्थ ब्राह्मणशाही हे सबंध राष्ट्रावर कब्जा केलेली आहे. RSS या संघटनच्या माध्यमातून आणि वर्तमानमध्ये इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनच्या माध्यमातून या देशावर कब्जा केलेला आहे. RSS या संघटनद्वारा निर्माण केलेले लोक आज प्रशासनामध्ये आहेत. RSS मधून निर्माण केलेले लोक मोठ्या प्रमाणामध्ये उद्योगपती आहेत. RSS मधून निर्माण केलेले मोठ्या प्रमाणामध्ये मीडियामध्ये लोक आहेत आणि RSS मधून निर्माण केलेले लोक आज पार्लमेंटमध्येही कब्जा केलेले आहेत. या RSS मधून पैदा झालेले कोकणस्थ ब्राह्मण या देशातल्या न्यायपालिकावर कब्जा केलेला आहे. वर्तमानमध्ये परिस्थिती बिकट आहे. या RSS चा माजी सरसंचालक गोळवळकरनी एक पुस्तक लिहिले आहे, बंच ऑफ थॉट्स, आणि या बंच ऑफ थॉट्स मध्ये हे नमूद केलेलं आहे, संघाच्या लोकांना निर्देश दिलेले आहेत, एक समय ऐसा आएगा कि इस देश के ऊपर जब तुम्हारे मुट्ठी में सरकार आ जाएगी और EVM के माध्यम से कांग्रेस 10 साल और बाद में बीजेपी RSS द्वारा इस देश के ऊपर कब्जा बनाया है. उन्होंने उस समय कहा है, जब तुम्हें कांग्रेस बीजेपी दोनों को भी वो सचेत कर रहा है, जब तुम्हारी कब्जा आ जाएगा. आज तुम्ही पाहताय की देशामध्ये विरोधी पक्ष नावाची गोष्ट इतिहास जमा आहे.
काँग्रेस विरोधी पक्ष नाही आहे, ते सपोर्टिंग पार्टी आहे. एखादा जर बिल बनत असेल तर तो बॉयकॉट करतो आणि आपला पिछवाडा दाखवून बाहेर पडतो आणि मग उरलेले लोक त्या बिलवर मेजॉरिटीनं कानून बनवतात. आणि हे या पार्लमेंट बसलेले लोक, निघून गेलेले लोक समाजामध्ये रास्ता रोको आंदोलन करत नाही आहेत, संघर्ष करत नाही आहेत, जनतेच्या पार्लमेंटमध्ये जात नाही आहेत, जनतेचा आवाज बुलंद करत नाही आहेत, समर्थनमध्ये चालतात. म्हणून या देशामध्ये एकसंघ सत्ता निर्माण झाल्यामुळे, ॲब्सोल्यूट पॉवरवर कब्जा झाल्यामुळं या देशातला भ्रष्टाचार वाढलेला आहे. लिबरलायझेशन, प्रायव्हेटायझेशन, ग्लोबलायझेशन ना या देशातील कंपनी कायदे बदललेले आहेत. या देशातल्या शेतकऱ्याला भाव मिळत नाही आहे. शेतामध्ये आज माती होण्याची पाळी आलेली आहे. म्हणजे बंच ऑफ थॉट्सद्वारे जे संदेश दिलेला आहे की जेव्हा तुमची या देशावर कब्जा सत्ता मिळेल तेव्हा तुम्ही या देशातल्या जनतेला गरीब बनवलं पाहिजे, शेतकऱ्याची आर्थिक परिस्थिती कमजोर केली पाहिजे. शेतकरी आपल्या मुलांना शिक्षण देऊ शकणार नाही आहे. जो शेतीचा मालक आहे तो त्या शेतामध्ये गुलाम बनेल. आज काय परिस्थिती आहे? आज परिस्थितीच्या उलट नाही आहे. इकडे इंडस्ट्रीमध्ये आलात तर 12 घंट्याचा जॉब आहे, तोही टेम्पररी जॉब आहे. म्हणजे या देशातील जी आर्थिक स्थिती आहे हे कमजोर झालेली आहे. आणि ज्या ज्या वेळेस समाजातली आर्थिक स्थिती कमजोर होते त्या त्या वेळेस विरोधामधल्या चळवळी नष्ट होतात. या समाजामध्ये लीडरशिपच निर्माण होत नाहीये. आज तुम्ही पाहताय मोठ्या प्रमाणामध्ये काय परिणाम होत आहे. आणि या समाजामध्ये जे डॉक्टर, इंजिनियर, वकील, प्रोफेसर तयार आहेत ते त्यांच्यावर डिपेंडन्सी झालेले आहेत, त्यांच्या अवलंबून झालेले आहेत. डॉक्टर झालेले आहेत त्यांच्या हॉस्पिटलवर अवलंबून आहेत, डॉक्टर इंजिनियर झालेले आहेत त्यांच्या कंपनीवर अवलंबून आहेत, वकील झालेले आहेत ज्युडिशरीवर अवलंबून आहेत.
सगळी व्यवस्था कोलॅप्स झालेली आहे. तेव्हा आम्ही ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की EVMच्या माध्यमातून या देशामध्ये ब्राह्मणशाही आलेली आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यावेळेस संघर्ष करत होते त्यावेळेस आम्हाला सचेत करत होते, जागृत करत होते की तुम्ही सातत्यानं संघर्ष आणि शक्ती निर्माण करत नसाल तर या देशामध्ये ब्राह्मणशाही आणि भांडवलशाही निर्माण होईल. आज परिस्थिती निर्माण झालेली आहे. या EVMच्या माध्यमातून वर्तमान जे EVM हत्यार आहे, या हत्याराच्या माध्यमातून अल्पसंख्याक लोक शक्तिमान झालेले आहेत आणि शक्तिमान जे व्हायला पाहिजे ते विघटित झालेले आहेत. म्हणून या देशामध्ये प्रत्येक राज्यामध्ये जातीय चेतना निर्माण करणं चालू आहे, जातीय हैदोस मारणं चालू आहे, धार्मिक दंगे करणं चालू आहे, महापुरुषाच्या प्रतिमेला विटंबना करून लोकांना एक्साइट करणे, लोकांना एक्साइट केलं की यंत्रणेवर कब्जा आहे, पोलीसला ऑर्डर आहे, पोलीसला ऑर्डर दिले की दंगा फसाद आहे. तुम्ही जनतेमध्ये जोपर्यंत शक्ती आहे तोपर्यंत हे सरकारची पोलीस बॅलन्स मध्ये राहते. जनतेमध्ये जर शक्ती नसेल तर पोलीस पॉवर हे ज्यांच्या हातात सत्ता आहे. आज तुम्ही पाहताय परभणीचा जो किस्सा आहे, परभणीचा जे परिणाम आहे, परभणीला जे प्रकरण आहे ते संविधानची विटंबना आहे. एक त्याच्यामध्ये शहीद झाला, पोलिसाकडून तो मारहाणीमध्ये मारला गेला. दुसरीकडे मोठमोठ्या कंपन्याचे काम चालू आहेत, त्यांच्या खंडणीमध्ये मारला गेला. एका जातीचं वर्चस्व दुसऱ्या जातीमध्ये निर्माण करण्यासाठी बीड जिल्हा हा जो समग्र मामला जो आहे आणि याच्यामध्ये समाजामधून हे बोलणं निघत नाही आहे की जर ह्या गोष्टी होत असतील तर राजीनामा गृहमंत्र्यांनी दिला पाहिजे, राजीनामा मुख्यमंत्र्यांनी दिला पाहिजे. ही गोष्ट होत नाही आहे, ही गोष्ट होत नाही आहे. एका जातीनं दुसऱ्या जातीमध्ये भिडवा भिडवीचा कार्यक्रम होत आहे, हे आम्ही लक्षात घेतलं पाहिजे. जाती या ब्राह्मणांनी निर्माण केलेल्या फलटण आहेत.
आम्ही लक्षात ठेवलं पाहिजे, जोपर्यंत आम्ही मूल निवासी बहुजन समाजाला जाती जातींना जोडून आज हे ज्या महापुरुषांची विचारधारा आहे या विचारधारेमधून आम्ही आमचं संघटन मजबूत केलं पाहिजे. 2 मिनिटासाठी एक मी उदाहरण देतो. परवा राष्ट्रीय अधिवेशन निमित्त गयाला जाण्याचा योग आला. गयाला जाण्याचा योग आल्यानंतर बौद्ध गयाला गेल्यानंतर बौद्ध टेम्पल पाहण्यात आलं. परंतु यावेळेस मनामध्ये जिज्ञासा होती आणि या जिज्ञासामुळं म्हणलं शंकराचार्याचं मठ पाहिलं पाहिजे. आमच्या सोबत लहाडे सर आहेत की शंकराचार्याचं मठ आपणाला पाहायचं आहे. एक दिवस त्याच्यासाठी आम्ही काढला, शोधत शोधत शंकराचार्याच्या मठामध्ये गेलो. मठामध्ये गेल्यानंतर तिथं गिरीपुरी आहेत, गिरीपुरी भारती बन दशनाम गोसावी आहेत. मग ते आम्हाला विचारले तुम्ही कोण, तर ते लहाडे सरांनी सांगितले हे पण तुमच्यातलेच बन महाराज आहेत. त्याला थोडंसं आपुलकी वाटली, चला चहा पिऊया. तो गिरी होता. आणि मग त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला सगळं समजावून सांगितलं. समजावून सांगितल्यानंतर ज्याचं वय 98 वर्ष आहे अशा महंताकडे त्यानं मला घेऊन गेले. त्या महंताला मी महाराष्ट्रातला आहे, त्यांनी मला ओळख सांगितल्यावर त्या महाराजांनी 2 खुर्च्या लावायला सांगितल्या आणि त्यांनी सरळ सांगितलं की माझा जन्म ब्राह्मणामध्ये जन्मला, परंतु हे जे मठ होतं शाळा, माझे वडील गरीब असल्यामुळं ब्राह्मण त्यावेळेस गरीबच होतो, त्यामुळं त्यांनी मला इथं आणून सोडलं. वयाच्या 15-16 वर्षापासून इथं आहे. मग त्यांनी थोडे चर्चा करत करत म्हणला मला आंबेडकरवाद आवडतो. आम्हाला शॉक बसला. एक 98 वर्षाचा शंकराचार्य. आणि त्याच्यानंतर सांगितलं ते जे बौद्ध टेम्पल आहे ते ह्या मठाच्या अंडरच होतं आणि बौद्ध मतही मी मानतो. आणि त्यांनीच सांगितलं हे जे शंकराचार्य आहे हे छुपा हुआ बुद्ध आहेत, हेही त्यांनी सांगितलं. आणि तो देशस्थ ब्राह्मण आहे आणि तो स्पष्टपणे RSSच्या विरोधामध्ये आम्हाला बोलायला सुरुवात केली. मग त्यांना मी विचारलं की वर्तमान परिस्थिती जे महाराज आहे, तुमचं वय 98 आहे, तुम्ही ब्रिटिशांचा काळ पाहिलेला आहे, शंकराचार्याच्या प्रभावातलाही एरिया आहे, ज्या मठाला 52,000 एकर जमीन होती, ते साधारण मठ नाही आहे, हे गया बुद्ध म्हणजे याचा अर्थ काय आहे, ती डोनेशनची जमीन बुद्ध टेम्पलला, बुद्ध मठाला दिलेली होती, परंतु ते शंकराचार्याचं मठ झालं आणि ते एक राजवाडा असल्यासारखं आहे तो एरिया, आणि आज 100 एकरवर आहे. आणि त्यांनी सांगितलं, मग महाराज तुम्ही 98 वर्षाचे आहे आणि तिकडे रामलल्लाचं मंदिर बांधणं चाललंय, तर त्यानं सांगितलं ते साकेत बौद्ध विहार आहे. त्यांनी हेही सांगितलं की मी या मताचा असल्यामुळं मी अडगळीत बाजूला पडलेला आहे. मग त्यांनी सांगितलं विचारात आल्यावर, भगवान भिगवान कुछ भी नहीं है, सब पेट का मामला है. मग मी त्यांना म्हटलं, ह्या विश्वातले हर जीव पोटासाठी तर जगतय. हा बोले ये भी सच है. तेव्हा आम्ही ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की त्या 98 वर्षाचा जो तिथला महंत आहे त्याला साईडला टाकलं गेलं. म्हणजे याचा अर्थ आहे, त्यांनी सांगितलं हे टेम्पल आमच्या निगराणीखाली होतं आणि आमच्यामध्ये सुद्धा बौद्ध मताचे लोक आहेत, परंतु बौद्ध मताच्या लोकाला साईडला टाकलं गेलं आणि गुंडागर्दीवाले लोक पुढे आले. मग त्यांनी सांगितलं की मी शंकराचार्यालाही फारशी पसंती देत नाही. मी म्हणलं का? तर त्यांनी चारी मठ तयार केली आणि चारी मठाला साऊथ दक्षिणेतले ब्राह्मण आणून बसवले. मग ते जोशी मठ असेल, श्रीशैलम असेल, चारी मठाला. मग त्यांना सांगितलं की आज शंकराचार्याच्या मठामध्ये जर शंकराचार्य व्हायचं असेल तर काय पाहिजे महाराज? तर महाराजांनी सांगितलं ब्राह्मणाच्या कुळात जन्माला घेतलं पाहिजे. मग मी त्यांना सांगितलं मग ब्राह्मणाच्या कुळात आहे, मग शंकराचार्यांनी आणि त्याच्या अनुयायी निर्माण केलेले हे जे दशनामी गोसाई पंथाचे लोक आहे हे तर सार्वजनिक ऑर्डिनरी घरातून येतात, त्याचं काय आहे? त्यांनी सांगितलं हा सगळाच मामला गेल्या काळापासून संघर्ष आहे आणि ओरिजिनल जो धम्म आहे तो सनातन धम्म आहे, हिंदू धर्म हे बकवास आहे. म्हणून वर्तमानमध्ये EVM machine मामला हिंदू धर्माशी जोडलं पाहिजे. आम्ही EVM खतम झाला की ते हिंदूचा डमरू बंद होऊन जाणार आहे.
का EVMच्या मामल्यामुळं अल्पसंख्य ब्राह्मण बहुसंख्य बनलेला आहे. आणि आज महाराष्ट्रामध्ये वर्तमानमध्ये तुम्ही पाहताय मराठा आरक्षणचा जो मामला उभा केलेला आहे आणि तिकडे ओबीसीचं ध्रुवीकरण केलेलं आहे, तेव्हा मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये जातीय संघर्ष पेटवण्याचे कार्यक्रम आहेत. आम्ही लोकांनी सावधान ठेवलं पाहिजे. आम्ही जरांगे पाटील साहेबांनाही समजून सांगलेलोय की हा मामला साधारण मामला नाही आहे. याला जर खतम करायचा असेल, याला जर भीमा कोरेगाव करायचा असेल तर एकमेव पर्याय आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा उद्देश, संभाजी महाराजांचा उद्देश जर सफल करायचा असेल तर EVM आम्ही खतम केलं पाहिजे, बॅलेटवर आलं पाहिजे, तेव्हा हे सुतासारखे सरळ होतील आणि आपले हक्क अधिकार मिळतील आणि संविधानची 100% अंमलबजावणी या देशात होईल, अन्यथा होणार नाही आहे. मित्र हो, वक्ते ह्यावर बोलणारे कार्यकर्ते आहेत, मी जास्त वेळ घेत नाही आहे, आपण ऐकून घेतलं तेव्हा मी सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो. आणि ह्या EVMचा बंदोबस्त करण्यासाठी आम्हाला दुसरा भीमा कोरेगाव करण्यासाठी आम्हाला समाजाला तयार करावं लागेल, समाजापर्यंत आम्हाला जावं लागेल. धन्यवाद.